नमस्कार. भारत सरकारने नुकतेच दूरसंचार विभाग म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन्स मार्फत संचार साथी हे सायबर सुरक्षा ॲप सर्व नवीन स्मार्टफोनसाठी प्री इन्स्टॉल करण्याचे निर्देश दिला होता. मात्र गोपनीयतेच्या उल्लंघनाची भीती आणि प्रचंड विरोधानंतर सरकारने हा निर्णय फक्त तीन दिवसात मागे घेतला. या वादग्रस्त मुद्द्याने संसदेतही गदारोळ झाला, तर सोशल मीडियावर नागरिकांनी जासूसी ॲप म्हणून त्याची टिंगल लावली. चला, या प्रकरणाची पार्श्वभूमी, विरोध आणि तज्ज्ञांच्या मताची सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. संचार साथी हे ॲप सरकारने दोन हजार तेवीस मध्ये सुरू केले आहे. हे एक वन स्टॉप सायबर सुरक्षा प्लॅटफॉर्म आहे, ज्याचे मुख्य उद्दिष्ट टेलिकॉम फसवणूक रोखणे आणि नागरिकांना डिजिटल सुरक्षितता देणे हे आहे. ॲपची प्रमुख वैशिष्ट्ये अशी आहेत. चोरलेले फोन ट्रॅक आणि ब्लॉक करणे. गेल्या वर्षी सव्वीस पॉईंट चौदा लाख चोरीला गेलेले फोन शोधले आणि बेचाळीस पॉईंट पंधरा लाख डिव्हायसेस ब्लॉक केल्या. फसवी कनेक्शन शोधणे. एका व्यक्तीच्या नावावर किती सिम कार्ड आहेत हे तपासणे. दोन पॉईंट एकोणनव्वद कोटी नागरिकांनी आपल्या सिमची पडताळणी केली. फसवे कॉल्स आणि स्पॅम रोखणे. संशयास्पद कॉल्स, मालिशियस लिंक्स आणि फसवे हेल्पलाईन नंबरची रिपोर्टिंग. सहा पॉईंट अठ्ठेचाळीस लाख फसवणूक अहवालानंतर चाळीस पॉईंट शहाण्णव लाख प्रतिबंधात्मक कारवाया झाल्या. I M E I duplication रोखणे. सेकंड हँड फोन बाजारात क्लोनिंग रोखण्यासाठी. सरकारचा दावा आहे की देशात सायबर गुन्ह्यांचे प्रमाण वाढत आहे. गेल्या वर्षी बावीस पॉईंट अडुसष्ट लाख नागरिक फसवणुकीचे बळी ठरले, ज्यामुळे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन्सने मोबाईल उत्पादक आणि आयातदारांना, जसे की ऍपल, सॅमसंग, जिओमी, नव्वद दिवसात हे ॲप प्री इन्स्टॉल करण्याचे आदेश दिले. जुन्या फोनसाठी अपडेट मार्फत इन्स्टॉलेशनची तरतूद होती. केंद्रीय संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी सुरुवातीला म्हटले की हे स्वैच्छिक आहे आणि वापरकर्ते ते डिलीट करू शकतात. मात्र निर्देशात अनइन्स्टॉल करता येऊ नये अशी अट होती, ज्यामुळे वाद भडकला. विरोधक आणि नागरिकांचा कडाडून विरोध. जासुसीचा धंदा बंद करा. निर्देश जारी होताच विपक्ष आणि नागरिकांनी त्याला डिजिटल पेगासस किंवा बिग ब्रदर म्हणून टीका केली. विपक्षी दलांचा हल्लाबोल. काँग्रेस नेते के सी वेणुगोपाल यांनी निर्देश असंवैधानिक म्हटले.
कारण तो घटनेच्या कलम एकवीस म्हणजेच गोपनीयतेच्या अधिकारचे उल्लंघन करतो. प्रियंका गांधी वद्रा यांनी जासूसी ॲप म्हणून हल्ला चढवला. फोनमध्ये फोटो, व्हिडिओ, चॅट, लोकेशन आणि कॉलची माहिती सरकारकडे जाईल. कीर्ती चिदंबरम यांनी पेगासस प्लस प्लस असे संबोधले. शिवसेना युबीटीच्या प्रियंका चतुर्वेदी यांनी हेरगिरीचा धोका सांगितला. सीपीआयएम चे खासदार जॉन ब्रिटास यांनी सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार सतराच्या पुट्टास्वामी निकालाचा म्हणजेच गोपनीयतेच्या अधिकाराचा उल्लेख करून विरोध केला. संसदेत हिवाळी अधिवेशनात गदारोळ. विपक्षाने लोकतंत्र बचाव सांगत आंदोलन केले. नागरिक आणि व्यापारी संघटनांचा रोष. सोशल मीडियावर हॅशटॅग बॉयकॉट संचार साथी ॲप आणि हॅशटॅग संचार साथी स्पाय ट्रेंड झाले. एका युजरने लिहिले, सरकार फोन हँडल करेल, आपण फक्त चालवू. दुसऱ्याने म्हटले, प्रायव्हसीचा विजय, सरकारने यू टर्न घेतला. या सर्व एक्सवरच्या पोस्ट आहेत. Confederation of Traders in India म्हणजे सीटीआयने सिंधियांना पत्र लिहून अनिवार्यता रद्द करण्याची मागणी केली. फोन महाग होईल आणि कस्टमर डेटा धोक्यात येईल. ऍपल, सॅमसंग सारख्या कंपन्यांनीही विरोध दर्शवला. रशियातही असा निर्देश ऍपलने नाकारला होता. ऍप डाउनलोड केवळ एक पॉईंट चाळीस लाख होते, जे अपेक्षेपेक्षा कमी होते. या विरोधामुळे सरकारला तीन डिसेंबरला निर्देश मागे घ्यावा लागला. आता ऍप स्वैच्छिक आहे आणि ऍप स्टोअरवर उपलब्ध राहील. संचार साथीबद्दल तज्ज्ञांच्या मते त्याचे फायदेही आहेत, पण जबरदस्ती चुकीची आहे. सायबर सुरक्षा तज्ज्ञ, कायदे आणि तंत्रज्ञानी या प्रकरणावर विभागले गेले. सायबर तज्ज्ञ म्हणजे जे समर्थन करतायत त्यांच्या मते सायबर क्राईम एक्सपर्ट प्रवीण राय यांनी म्हटले, ऍप फायद्याचे आहे, फसवणूक रोखते आणि I M E I tracking सारखी सुविधा देते. अमेरिका, ईयू सारख्या देशातही असे टूल्स आहेत, पण ते स्वैच्छिक. बीजेपी नेते अमित मालवीय यांनी एक्सवर स्पष्ट केले, ऍप मेसेज किंवा कॉल्स वाचत नाही, फक्त फ्रॉड रिपोर्टिंगसाठी आहे. मात्र ते म्हणाले, फेक न्यूज पसरवू नका. कायदे आणि प्रायव्हसी तज्ज्ञ, विरोधी पक्षाचे वकील विष्णुशंकर जैन यांनी सुप्रीम कोर्टात अशा ऍप्स विरुद्ध याचिका दाखल केल्या आहेत. ते म्हणतात, गोपनीयतेचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे. जबरदस्तीने इन्स्टॉलेशन संविधान विरोधी आहे. युरोपमध्ये जीडीपीआर सारखे कायदे आहेत, जिथे प्री इन्स्टॉलेशन अनिवार्य नाही. The wire हिंदीतील रिपोर्टनुसार तज्ज्ञ म्हणतात, सायबर सुरक्षा चांगली, पण निगराणीचा धोका टाळण्यासाठी स्वैच्छिक राहू द्या. उद्योग तज्ज्ञांच्या मते मोबाईल उत्पादकासाठी खर्च वाढेल, जो ऍप इंटिग्रेशनसाठी असेल, पण ऍपल सारख्या कंपन्या कायद्याच्या चौकटीत राहतील. रशियाच्या उदाहरणार्थ ऍपलने फक्त ऑप्शन दिला होता. शेवटी प्रायव्हसी विरुद्ध सुरक्षितता, संतुलन कसं राहील?
हा वाद दाखवतो की डिजिटल युगात सायबर सुरक्षितता गरजेची आहे, पण नागरिकांच्या गोपनीयतेचा आदरही तितकाच महत्वाचा. सरकारने माघार घेतल्याने तात्पुरता दिलासा मिळाला, पण भविष्यात अशा टूल्ससाठी पारदर्शक कायदे हवेत. तुम्हाला संचार साथी डाउनलोड करायचे का? कमेंटमध्ये सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.